नमस्कार मंडळी, neha's maharashtra vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नेहा तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण झणझणीत झटपट होणारा, डायरेक्ट कुकरमध्ये होणारा असा व्हेज मिश्र कडधान्यांचा पुलाव करणार आहोत. इथे मी काय घेतलेलं आहे, हिरवे मूग, मटकी मोड आलेली माझ्याकडे होतीच, सोबतच मी वाटाणा घेतलेला आहे निवडलेला. तर वाटाणा हे सगळं जे कडधान्य आहेत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. सोबतच आम्ही हे पुलाव राईस बाजारात रेडीली अवेलेबल होतो, तो मी 1.5 वाटीभर घेतलेला आहे. ही वाटीचं तुम्हाला प्रमाण सांगते मी. 1.5 वाटी पुलाव राईससाठी मी 3 वाट्या पाणी गरम करायला ठेवणार आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आपण आता तोपर्यंत कुकर गॅसवर तापायला ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरची अशी पेस्ट करून घेणार आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये आपल्याला तेल टाकून फोडणी देऊन घ्यायची आहे. तमालपत्र आणि दालचिनी आणि आपण उभा चिरलेला कांदा आपण ॲड करणार आहोत. सोबतच मीठ ॲड करून घ्यायचं, जेणेकरून कांदा लवकर शिजण्यास मदत होते. आणि कांदा थोडासा सोनेरी रंगावर परतून झाला, त्यानंतर आपल्याला कडधान्य जी घेतलेली आहे ती ॲड करायची. त्याच्यामध्ये हळद, हिंग, लाल तिखट, सोबतच मी पुलाव राईस जो बाजारात आपल्याला मिळतो तो रेडीमेड पुलाव राईसचं पाकिट एक टाकलेलं आहे, अर्धं पाकिट टाकलेलं आहे मी. हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित एकजीव करून हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हिरव्या वाटणाचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण आपल्याला याच्यामध्ये 1-2 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो तांदूळ स्वच्छ धुवून घेतला होता तो आपल्याला इथे ॲड करायचा आहे. 5 मिनिटभर आपल्याला तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे गरम पाणी ॲड करायचं आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आणि कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्येच आपला झटपट असा पुलाव राईस तयार झालेला आहे. तर हा खूप पौष्टिक पुलाव राईस आहे, कारण आपण याच्यामध्ये कडधान्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दुसऱ्या भाज्या पण इथे ॲड करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक केलं नसेल अजून, सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.